जगातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी घराला चिकटून लहान लहान घर झोपड्या ना आतमध्ये जाण्यासाठी नीट रस्ता ना पाणी ना विजेसारखी सुविधा अर्थातच कामगार मजूर आणि अत्यल्प गरिबांच्या हजारो घरांची वस्ती म्हणजे धारावी मुंबईची ही धारावी गुन्हेगारी जगतासाठी प्रसिद्ध आहे पण याच धारावीतून पहिला आर्मी अधिकारी बाहेर पडला आहे ज्याचं नाव आहे उमेश किलू उमेश किलून आपल्या स्वप्नांना बळ देत गगन भरारी आहे हालाकीची परिस्थिती कष्टकरी आणि मजुरी करणारा सभोवताल हो कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी दररोज धडपडत दर असतानाही उमेशनं भारतीय हो सैन्य दलातील अधिकारी वर्गाची परीक्षा उत्तीर्ण करून सैन्याचा गणवेश स्वतःच्या कर्तृत्वानं अंगावर प्रॉब्लम्स फॉर एज्युकेशन लाईक इट वॉज नाव फायनान्शियल सपोर्ट फॉर माय फॅमिली ऑल्सो फॉरिंग माय ग्रॅज्युएशन

आर्थिक अडचणींचा सामना करतच त्यांना शैक्षणिक प्रवास देखील सुरू ठेवला उमेशनं माहिती आणि तंत्रज्ञान विषयात बीएससी केलं आणि त्यानंतर कम्प्युटर सायन्समध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आणि त्यातच एन सी सी एअरवेंशी असलेल्या संबंधांमुळं त्याला सी प्रमाणपत्र मिळालं दरम्यानच्या काळात कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी सायबर कॅफेत देखील काम केलं आणि त्यानंतर टी सी एस मध्ये काम करून त्यांना आपली आर्थिक गरज भागवली गेल्या काही महिन्यांपासून एस एस बी म्हणजे सर्व्हिसेस सिलेक्शन से बोर्डची परीक्षा पास होण्यासाठी त्याने तब्बल बारा वेळा प्रयत्न केले आणि अखेर त्याच्या प्रयत्नांना यश आला आणि आता भारतीय सैन्य दलाच्या प्रतिष्ठित अकादमीत तो अधिकारी बनलाय चेन्नईतील ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमी मध्ये पासिंग आऊट परेड शनिवारी आयोजन करण्यात आलं होतं आणि या प्रशिक्षणानंतर उमेश आता लेफ्टनंट उमेश किलो बनली आहेत आपल्या धारावीच्या लेखाचा हो हा गौरव आणि रुबाब पाहण्यासाठी ते धारावीतील मंडळी देखील आली होती आय वुड बी दी फर्स्ट ऑफिसर फ्रॉम दॅट एरिया अँड इट्स व्हेरी प्राऊड मुवमेंट फॉर दॅट एरिया अँड इफ यू नोथर अनएम्प्लॉयमेंट इज ऑल्सो टेकिंग अ प्लेस अँड दिस इज अ व्हेरी गुड ऑपर्च्युनिटी देईन आय वुड बी मोटिव मोटिवेटिंग लॉट्स ऑफ पीपल फायनान्शियल क्राईसिस इज अ वे There is always a dream. You need to believe it and you will achieve it. There is no team in the Dharavi, but if you see in Dharavi, they are not aware about the army, what exactly happens. I have a friend from uh, different states. Uh, so we used to get contact in a WhatsApp group. We discussed, and I did my NCG, so there is an NCG group also. Okay. So we, get, I got to know from there. Umesh <laughs> painter. दोन हजार तेरा मध्ये त्यांना अर्धांग वायू झाला आणि तेव्हापासून अंथरुणाला खिळून होते सैन्य प्रशिक्षणासाठी रिपोर्ट करण्याच्या एक दिवस आधी मार्च दोन हजार तेवीस मध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर अकरा महिने प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर उमेश आज सैन्यात एक कमिशन ऑफिसर आहे उमेशच्या प्रशिक्षणानंतर त्याचं अभिनंदन करण्यासाठी त्याच्या कुटुंबियांसह धारावेतील शेजारी मित्रमंडळी देखील मोठ्या आनंदानं चेन्नईतील प्रशिक्षण केंद्रात पोहोचले होते आणि त्यामुळंच जसं उमेश म्हणतो जिथे स्वप्न असतात तिथे मार्ग असतोच तुम्हाला फक्त विश्वास ठेवावा लागतो हे त्यानं सत्यात उतरवलंय उमेशच्या या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका